सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
गुजरातचे गव्हर्नमेंट कॉलेज घेणार रामानंदनगरच्या डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयाकडून नॅकचे धडे. रयत शिक्षण संस्थेचे डॉ. पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर बुर्ली महाविद्यालयाला 2 जानेवारी 2025 रोजी 3.53 CGPA सहित A++ grade प्राप्त झाली. तसेच चालू वर्षी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्याकडून नॅकविषयी महाविद्यालयांना मार्गदर्शन करण्यासाठी मेंटर महाविद्यालय म्हणून निवड झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर गव्हर्नमेंट ऑफ गुजरात यांनी याची नोंद घेत Government of Gujarat Arts College, Talaja तेथील प्राचार्य व तीन प्राध्यापकांची समिती महाविद्यालयाला दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी भेट देऊन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर UV. Patil madam व नॅकचे कॉर्डिनेटर प्राध्यापक दिनेश ससाणे, सर्व क्रायटेरियन चेअरमन व सर्व कमिटी चेअरमन यांच्याकडून नॅकविषयी माहिती व मार्गदर्शन घेणार आहेत. ही बाब महाविद्यालयाच्या दृष्टीने गौरवास्पद आहे, अशी माहिती महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आमदार विश्वजित कदम तसेच सदस्य महेंद्र लाड व जे. के. जाधव यांनी दिली व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर UV. Patil व सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन केलं. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर ग्रामीण भागातील कक्षेतील हे एकमेव महाविद्यालय आहे की ज्यांनी नॅकमध्ये A++ grade मिळवलेला आहे. पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस, आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.